नमस्कार, मी gopal kulkarni. आपण पाहत आहात madhyam vrutt. जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम यांच्या हस्ते एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. एसबीआय फाउंडेशन, महाराष्ट्र शासन, वनविभाग धाराशिव आणि व्यक्ती विकास केंद्र इंडिया, आर्ट ऑफ लिव्हिंग आंतरराष्ट्रीय केंद्र बेंगलोर यांच्या संयुक्त विद्यमाने आज अकरावाई येथे एसबीआयएफ अरण्य मिशन ग्रीन अर्थ वृक्ष लागवड प्रकल्प मराठवाडा अंतर्गत 51,000 वृक्ष लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. लातूरच्या जिल्हाधिकारी Varsha Thakur ghuge मॅडम यांच्या ग्रीन लातूर हरित लातूर या संकल्पनेला धरून अकरवाई येथे ही वृक्ष लागवड करण्यात येत आहे. पर्यावरणाचा समतोल आणि जैवविविधता निर्माण करण्यासाठी या ठिकाणी फूड फॉरेस्ट ही संकल्पना राबवण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी नक्षत्रवन पण तयार करण्यात येत आहे. या प्रकल्पांतर्गत सर्व जीवांना अन्न मिळेल अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात येत आहे. पशुपक्षी, प्राणी, फुलपाखरे, अगदी मुंगीपासून सर्वांना या ठिकाणी आनंदाने राहता येईल अशी वृक्षरचना करण्यात येत आहे. या ठिकाणी विविध औषधी वनस्पती, दीर्घकाळ जगणारी वृक्ष, वटवृक्ष, देशी विविध जातींची फळझाडे, लुप्त होत चाललेल्या आंब्यांच्या गावरान जाती, चिंच, आवळा, बिबा, बेल, कवठ, तामण यासारखे दुर्मिळ होत चाललेली वृक्ष या सर्वांची लागवड या ठिकाणी करण्यात येत आहे, अशी माहिती व्यक्ती विकास केंद्र इंडिया सामाजिक प्रकल्पाचे
आता हे प्लांटेशन कशा पद्धतीने, मियावाकी पद्धतीने का आपलं नॉर्मल आहे?
एक महिन्याने आपण गार्डन करतो, जर मियावाकी करतो,
संचालक महादेव गोमारे यांनी दिली. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते जगद्गुरू श्री श्री
ओके.
आपली म्हणजे वेगवेगळे मॉडेल या ठिकाणी आपण करत असतो.
श्री रविशंकर गुरुजी आणि धाराशिव वनविभागाचे विभागीय
आपली
हा.
वनाधिकारी बालकिशोरजी पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्यांनी हा प्रकल्प
मॉडेल आपण टोटली मराठवाड्यात केलेले.
आज किती लावणार आहे आपण का दररोज असे थोडे थोडे आहे?
राबविण्यात येत आहे. जिल्हाधिकारी
ते लावूनच
म्हणजे टप्प्याटप्प्याने लावणार.
वर्षा ठाकूर, आर्ट ऑफ लिव्हिंगचे महादेव गोमारे, संतोष गिरवलकर,
फॉरेस्ट आहे.
फॉरेस्ट नाही, त्यांनी सांगितलं होतं.
कैलास जगताप, शिवास्वामी, संजय गायकवाड, संजय घुगे, व्यंकटेश कोरवाड, ज्येष्ठ पत्रकार gopal kulkarni तसेच अंकुर बाल विकास केंद्राचे अध्यक्ष व्यंकटराव दापेगावकर, ॲडव्होकेट योगेश
ॲक्च्युली साहेब काल आले होते, ते गेले परत. ते म्हणले की ते मॅडम तुम्ही सांगा म्हणलं. हां, हो,
केले त्याला.
शिरसाट, सहशिक्षक शिंदे सर
15 दिवसापासून पाऊस झाला 20 दिवसांनी.
हो.
आणि शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते या महत्त्वाकांक्षी
ओके.
लावून झाले पण सगळं झाडं
प्रकल्पाचा वृक्षारोपण करून शुभारंभ करण्यात आला.
आता कुठल्या प्रकारची झाडं लावतो आपण लोकल स्पेसेस सगळ्या
याच्यामध्ये लोकल स्पीसीज, त्याच्यामध्ये ऑलरेडी गवत असेल, बेल असेल, पळस आणि हे असतील, चिंच असेल किंवा तामण खूप लावतो या ठिकाणी आपण.
अखरवाई हे गाव latur विमानतळाशेजारी असून latur पुणे महामार्गावर आहे. जवळच प्रसिद्ध असा नामांकित मांजरा साखर कारखाना
सारी लोकल
लोकल स्पेसेस
पण आहे.
लिंब खूप लावतो याच्यामध्ये.
याच ठिकाणी सुंदर असे नैसर्गिक
त्यांना चांगले म्हणजे एक
झाडे लावतो
पर्यावरणपूरक पर्यटन स्थळ व्यक्ती विकास केंद्र आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून साकार होत आहे.
चांगलं फॉरेस्ट्रेशन laturचं जे आहे ते वाढवायला नक्की यांनी भरपूर मदत मिळाली. 51,000 झाडं म्हणजे भरपूर ऑक्सिजन पार्क आणि सलग लावतोय ना आपण हे.
सगळं लावतो. आता या ठिकाणी काय केलं, हा वेगळा मॉडेल केले या ठिकाणी मॅडम.
तर आता हे नक्षत्र
पण आता ही नर्सरी होता आपण बाहेर नाही, त्याला काय करतो, आपण मिक्सिंग आणतो, त्याचा भुसा तयार करतो, त्याच्यामध्ये कल्चर ॲड करतो, त्याला हातातून वापर करतो आपण.
तो बाहेर काढायला पाहिजे, त्याची फार ओके, अच्छा,
त्यामुळे एकही काडी वेस्ट होत नाही. म्हणजे मशीनसाठी आता वापर करतो पूर्णपणे, पूर्ण मशीनसाठी.
पूर्ण मंचिंगसाठी.
आणि त्यांना फॉरेस्टच्या सेक्रेटरीना खूप कन्सेप्ट आवडली ही त्यावेळेस, रेड्डी साहेबांना खूप आवडली.
अच्छा,
ते सर म्हणले की खूप पहिला तुम्ही याचं डॉक्युमेंटेशन करा, आम्ही महाराष्ट्रभर याचं थोडंसं इम्प्लिमेंटेशन करू.
हा केलंय का आपण ते? आता हे दाखवाल मला मग, कारण ह्याचं वेस्ट जात नाहीये ना, त्याच्यामुळे ते सगळे काढून टाकल्यानंतर काहीच त्याचा उपयोग होत
हो, डॉक्युमेंटेशन केलं आम्ही सगळं. हो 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 हो. आणि मग काय केलं आपण, या दोन्ही कडला टाकलं, त्याचा भुसा इथे टाकतो आणि असं लाईन्स आपण पूर्ण प्लांटेशन केलं आहे.
बरं, याच्यामध्ये मध्ये
हो, आता इथे चिंच आहे, तामण आहे, बेल आहे, त्या सगळ्या लाईन्स
ओके,
आणि सारी शीट पण झाली त्याला लावून आता त्याला 1.25 महिन्यात पहिल्या पावसामध्ये आपण लावायचं होतं.
सर्वायवल फक्त आता त्याला तुम्हाला हे करावं लागेल.
हां हां, आता दोनच्या मधून आपलं हे टँकर जातं आणि त्याला टँकर जातं. पुढच्या टप्प्यामध्ये इथे विहिरीची पण प्रोव्हिजन करतो आपण खाली, मध्ये 4 डॅम तयार
हा, त्याच्यामुळे तो आपोआपच त्याला
या प्रकल्पाविषयी महादेवराव गोमारे यांनी जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम यांना सविस्तर अशी माहिती दिली.
बोरिंग सर्व 100% राहिलीच आम्ही.
आणि तो MOU केला ते चांगलं झालं. त्याच्यामुळे तुमचा फॉरेस्टची आणि कोणाची?
हो, स्टेट कमिटी आहे SBI.
अच्छा, त्यांना Financially सपोर्ट करतात.
हां, CSR support SBIचा आहे, जागा फॉरेस्ट डिपार्टमेंटची आहे आणि इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट आपण आता ते
अच्छा, याच्यातला आहे तो.
जिल्हाधिकारी वर्षाताई घुगे मॅडम यांच्या
जगेल.
हा थिकनेस आहे याचा प्लांटचं हे पण.
हस्ते वृक्षारोपण करून या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला.
ही कुठली व्हरायटी आहे? वेगळी व्हरायटी आहे का?
व्हरायटीचं नाव मी ठेवतो, पण मॅडम 16 व्हरायटी आहेत त्याच्यातल्या.
अच्छा, म्हणूनच चांगलं आहे. अच्छा, याच्यातली आहे
हां, त्यातलं सारं इथं गार्डन तयार करतो. म्हणजे 5000 वटवृक्षाचं या ठिकाणी गार्डन तयार करतोय. त्यात 16 प्रकारची वटवृक्ष आहेत.
म्हणजे वड बंद होणार आता.
<laughs>
नमस्कार. आज आपण म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंग, वन विभाग आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने एक मोठा ट्री प्लांटेशनचा जो उपक्रम आहे या ठिकाणी आज बघत आहात आपण की वडाचं झाड आपण लावत आहोत आणि या अंतर्गत 51,000 झाडं या ठिकाणी लागली जाणार आहेत. मग ते वेगवेगळ्या संकल्पना आहेत की त्याच्यामध्ये नक्षत्र वन आहे, त्याच्यामधला मियावकी पण काही ठिकाणी असेल, डेन्स फॉरेस्ट असेल, एअरपोर्टच्या बाजूचीच जागा आहे आपलं म्हणजे सगळी वन विभागाची, आणि अत्यंत चांगल्या प्रकारे हे सगळं नियोजन केलं आणि याच्या पुढे हे संवर्धन करण्याची सुद्धा जबाबदारी या तिघांनी घेतली आहे. खूप चांगला उपक्रम आहे आणि निश्चितच या उपक्रमामुळे मुलं सुद्धा दिसत आहेत. झाडं लावणार का सगळेजण?
तेव्हा आवाज मोठा आहे आणि संवर्धन पण करायचंय. तुमचा जसा वाढदिवस तुम्ही साजरा करतात तसाच आपण आपल्या झाडांचा पण वाढदिवस लावलेला साजरा करायचा आहे. मला वाटतं हे वातावरण पुन्हा आता आपलं सुरू झालंय. लवकरच आपण माझं latur हरित लातूरच्या अंतर्गत वेगवेगळ्या ज्या नर्सरीज आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी प्रमोट करू आणि आपलं latur हे राज्यामध्ये आपण नेहमीच बघतो की वृक्ष आच्छादन कमी भाग असलेला म्हणजे जिल्हा अशी जी ओळख आहे ती निश्चित पुसून टाकून आपल्याला या सगळ्या मोहिमेत आपण सगळ्यांनी उत्स्फूर्त भाग घ्याल असं मी सगळ्यांना याद्वारे अपील पण करते. आणि आर्ट ऑफ लिव्हिंग आणि पूर्ण टीम कुमारी साहेब तुमची, वन विभाग आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या चांगल्या उपक्रमासाठी हिरिरीने पुढे येत आहेत गेल्या कित्येक वर्षापासून. मागच्या वर्षी पण खूप चांगलं काम झालेलं आहे. याही वर्षी थोडंसं पावसाचा मध्ये जरा थोडा खंड पडलाय, पण आता आपण पुन्हा नवीन प्रेरणेने हे काम सुरू करत आहे, त्याचा मला अत्यंत आनंद आहे. मी सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देते आणि जास्तीत जास्त झाडं सगळ्यांनी लावावी असं सगळ्यांना अपील करते. धन्यवाद. त्याच्यामध्ये नंतर थोडं लावून घ्यावं लागेल. आता सगळेजण आपापले झाड लावणार ना? कुठल्या शाळेचे तुम्ही? काय आणि तुम्ही एक सीड बॉलचा पण कार्यक्रम चांगला घेतला म्हणून सांगितलं. सीड बॉल आवडला का? फेकले का? कुठे फेकले? ना, अच्छा, तयार केले. थांबा, थोडं पाऊस पडला की फेकू आपण. <laughs>
जय गुरुदेव. महाराष्ट्र शासन, वन विभाग, स्टेट बँक ऑफ इंडिया आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून अखरवई या गावाच्या वनक्षेत्रावर आपण 51,000 झाडांची या ठिकाणी वृक्ष लागवड करत आहोत. या 51,000 झाडामध्ये लोकल प्रजातीची ही सर्व वृक्ष असणार आहेत. यात प्रामुख्याने ज्या लुप्त होणाऱ्या लोकल प्रजाती आहेत त्याची या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात लागवड करत आहोत. महाराष्ट्राचं राज्यफूल ताम्हण या ठिकाणी आपण लावत आहोत. वड, पिंपळ याच्या सर्व प्रजाती भारतातल्या या ठिकाणी आपण लावणार आहोत. या ठिकाणी आपण नक्षत्र वनही तयार करणार आहोत. सोबतच घन लागवडीचं एक वनक्षेत्र या ठिकाणी आपण विकसित करत आहोत आणि लोकल पशुपक्ष्यासाठी लागणारं अन्न, चारा या दृष्टीनं या ठिकाणी एक फूड फॉरेस्टची निर्मितीही आपण करत आहोत.
ज्यामध्ये वेगवेगळ्या फळांच्या प्रजाती यामध्ये लावत आहोत. जसं आपण हा बघताय की प्रत्येक गावाची आंब्याची एक वेगळी ओळख आहे. अशा हजारो प्रजाती महाराष्ट्रामध्ये आंब्याच्या आहेत. या सर्व वेगवेगळ्या गावातल्या चांगल्या जातीच्या प्रजाती, ज्याला आपण रायवळ आंबा म्हणतो, ही सारी आंब्याची इथं 5000 वृक्ष या ठिकाणी आपण लावत आहोत. याच्यामध्ये आवळा आहे, बिबा आहे, हिरडा आहे, बेडा आहे, कदंब आहे, करंज आहे. ही सारी औषधी झाडं या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करणार आहोत. आणि एकंदरीतच फक्त या ठिकाणी लागवड हा या ठिकाणचा उद्देश नसून ही झाडं पुढची 7 वर्षापर्यंत जगवणे आणि एक घनदाट जंगल या ठिकाणी तयार करणे याचा हा प्रमुख उद्देश आहे. सोबतच लातूरच्या अत्यंत जवळ असणारं हे ठिकाण आहे. येत्या काळामध्ये लातूरकरासाठी हे एक पर्यटन स्थळ असेल, लातूरकरासाठी हा एक ऑक्सिजन हब असेल आणि मी तर म्हणेन की जी लंग्स ऑफ latur, लातूरचं हे एक हृदय आहे ज्यातनं एक श्वास लातूरकरांना या माध्यमातनं मिळणार आहे. आणि निश्चितपणे सर्व लातूरकरांना या माध्यमातनं मी अपील करू इच्छितो की प्रत्येकाने या ठिकाणी यावं आणि मेरे माँ के नाम एक पेड या ठिकाणी सर्वांनी लावावा आणि या प्रकल्पाचा सर्वांनी सहभागी व्हावं, भागीदार व्हावं आणि याचा आनंद घ्यावा, एवढंच मी सर्वांना या ठिकाणी अपील करतो. धन्यवाद. हो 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 हो.
मी त्यांच्या सोबत आहे.
अरे
<laughs>
पूर्ण पिशवी आपली भरली पाहिजे मध्ये, कळा ना? तुम्ही जे तयार केले होते ना छोटे छोटे बॉल, त्याच्यापासून खूप सारे रोपं तयार झाले तिथं नर्सरीमध्ये. तुम्हाला नर्सरीमध्ये परत एकदा यायचे आहे की तुमच्या बॉलपासून किती छान रोपं तयार झाली बघायला. एकदा सगळ्यांना पुढच्या महिन्यात घेऊन या निवांत, थोडंसं पाऊस संपला दसऱ्याच्या नंतर घेऊन या, म्हणजे यांना दाखवता येईल आपली नर्सरी किती छान झाली आता. <laughs> हा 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 खड्डे करून द्या सर्व जरा. हा, हे काय माहिती आहे का?
कोणतं झाड आहे?
नाही, ह्याला म्हणतात वाईल्ड फिग. सर, हे जंगली अंजीर आहे आणि पक्ष्यांना खूप आवडतं. हजारो पक्षी हे अंजीर खायला येतात. याचं झाड मोठं तुम्हाला मंत्रालयाच्या गेट नंबरवर 1 वर मिळेल, ते 6 नंबर गेटवर. तिथे एंट्री करतो आपण, प्रवेश घेतो मंत्रालयामध्ये, त्या ठिकाणी हे मोठं झाड तुम्हाला कोपऱ्यावर दिसेल. 30-40 फूट उंची झाड आहे तिथे त्या ठिकाणी. तर ही सारी झाडं आपण वेगवेगळ्या ठिकाणी बिया गोळा करून, आपल्याकडे झाडच नाही ती झाडे सारी झाडं आपण 10,000 रोपं तयार केली त्याची, ती 10,000 झाडं लावतोय आपण. एक्झॅक्ट मंत्रालयाच्या गेटच्या समोर आहे झाडे. जंगली अंजीर आहे, पक्ष्यांना खूप आवडतं हे, कारण आपण अंजीर खातो पण निसर्गानं पक्ष्यासाठी पण अंजीर तयार केलेलं आहे आणि जंगली अंजीर पक्ष्यांना एवढं आवडतं, हजारो पक्षी हे खाण्यासाठी या ठिकाणी येत असतात.
पाणी पाणी.
हा, हे सर. सर हल्लं त्याला.
थोडी बारीक मोकळी माती टाका, मोकळी माती टाका, ढेकळं नको आता.
मी टाकतो सर.
बस बस, तुमच्यासारखं दाबायला येईना आम्हाला, पाणी टाकल्यावर दाबायला येणार. परफेक्ट एकदम, म्हणजे खरे शेतकरी वाटायला लागले.
ओके, आता पाणी घालतो.
या सर, धरा. हे पूर्ण मराठवाड्यामध्ये अत्यंत दुर्मिळ असं आंबटकईचं हे झाड आहे. आंबटकईचं पूर्वीच्या काळी लोणचं बनवायचे, जसं आपण आंब्याचं लोणचं म्हणतो तसं आंबटकईचं लोणचं केल्यामुळे पित्त वाढत नाहीये आणि हे शरीरासाठी, डायजेशनसाठी खूप छान आहे. या आंबटकईची कढी पण खूप छान होते, त्यामुळं अनेक औषधी गुणांना संपन्न असणारं हे आंबटकईचं झाड या ठिकाणी आपण लावलं आहे. आणि पक्ष्यांना पण याची फळं खूप आवडतात. पिकल्यानंतर आंब्यासारखी छोटीशी गोटीसारखी फळं येतात आणि याची अशी असंख्य झाडं या ठिकाणी आपण वाढवतोय.